अरे हे देह व्यर्थ जावे ऐसे जरी तुझ भावे। धृतकर्म मनोभावे सारी पाट खेळावा। मग कैचे हरीचे नाम निजुलिया जागा राम। जन्मोजन्मीचा अधम दुःख थोर साधिले। विषय सुखाचा लंपट दासी गमनी अतितिथ। तया तेची वाटा अधोगती जावया। अनेक एक कोड नरका जावयाची चाड। तरी संतनिंदा गोड करी कौतुके सदा। तुका म्हणे ऐसे मना लावी राम पिसे। नाही तरी आलिया सयासे फुकट जासी ठकोनी। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज प्रापंचिक निंदा करताना अभंगात म्हणतात की हा नरदेह वाया जावा असे तुला वाटत असेल तर तू खुशाल सारी पाठ धूत खेळत राहा व असे करून आपला व आपल्या परिवाराचा नाश करून घे. मग हरीचे नाम तुझ्या मुखी येणार नाही. तू अज्ञानाच्या निद्रेत असल्यामुळे राम तुला भेटणार नाही. त्यामुळे तुला जन्मोजन्मीचे दुःख भोगावे लागेल आणि तुझा विनाश निश्चित होईल. प्रपंचातील विषयसुखाची लंपटता, परस्त्री आसक्ती या सर्व अधोगतीला जाणाऱ्या वाटा आहेत. नरकात जाण्यासाठी संतनिंदा हा आणखीन एक मार्ग आहे. पण हे सर्व करून मनुष्य फक्त पापाचे धनी होतात. तुकाराम महाराज म्हणतात, नरदेहाचे सार्थक व्हावे असे वाटत असेल तर मनाला रामाचे वेड लावून घे, नाहीतर नरजन्माचे सर्व कष्ट फुकट जातील. रामकृष्ण हरी.